कोण आहे ह्यो?
पोलीस की काय?
हाय गायज, आता आज आहे सोमवार. सोमवार असून सुद्धा आम्ही चाललोय पन्हाळ्याला. पन्हाळ्याला त्याला पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, तिथला व्ह्यू दाखवतो, कसा वाटतोय नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, एन्जॉय येणार. तुम्ही आला नसशीला तरी या, आधी आम्ही जातो, तुम्हाला व्हिडिओ टाकतो, तुम्ही बघून या. आणि गौरव आणि चिकू एका गाडीवरच बसणार म्हणाल्यात, त्यांची इच्छा पूर्ण केली. जान आणि जान बसणार म्हणल्या. चिकूला गाडी गेरची येत नसल्यामुळे चिकू बसलाय त्याच्या पाठीमागं आणि गौरवला गेरची गाडी त्या भावाच्या डोक्यावर पिंक टोपी कायम असत्या. टोपीला तो लक्की मानतोय, कारण त्याला काय ना काहीतरी नवीन माणसं मिळतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हातातली अंगठी, <laughs> हातातली अंगठी बघा. आणि इथनं वडिंग्यापासून आम्ही जाणार आहे.
पाणी बघा, पाणी.
या वडिंगेच्या पुलावरती पाणी येते, रोडवरती, सॉरी पुलावर म्हणाले, रोडवरती पाणी येते फाट्यावरती. आणि तुम्हाला पन्हाळ्याचा रोड दाखवतो, वडणगे टू पन्हाळा रोड. हा आहे आपला पन्हाळ्याचा रोड. हे इकडनं आलोय. गर्दी लयच दिसायला लागल्या आज पण, सोमवार असून पण. इथं भावानं जाताना जपून जात जावा, गाड्या फास्ट असतात, कुणाला लक्षात येत नाही. गौरव शिस्तात जाऊ दे गाडी, हा घाला. या रोडनं सरळ गेल्यानंतर अजय जांभळे आम्हाला तिथं भेटणार आहेत आणि तिथनं अजय जांभळेला घेऊन आम्ही पुढचा प्रवास करणार आहे. हे सगळं केरली रोडला आलेलं नदीचं पाणी. सगळीकडे पाणी आले. गाडी पुढे घ्या, एसटी वाला उडवत. बघा केवढं रोडवरती पाणी यायला जराच राहिले.
एक पदरी गाडी चालू.
कधी पण वाट बंद होऊ शकत्या आणि वाट बंद व्हायच्या आत आम्ही पन्हाळ्यासनं फिरून येणार आहे परत. तर चला पुढं पुढं. आणि इथं अजय जांभळे आलेला आहे.
नाही का?
आणि दाद्याच्या मावशीचं घर आता आता दाखवते बघा कसं बघायला बघा. हे मावशीचं घर आहे त्याच्या. येता जाता दाखवते आमच्या मावशीचं घर, आमच्या मावशीचं घर. आणि तुम्हाला पण दाखवूया म्हटलं. तर काहीच आता आम्ही पन्हाळ्याला सध्या पोहोचलेला आहे. पाठीमागं बघू शकताय.
पाऊस पडालाय खुळ्या तरी हाऊस दांडगी आम्हाला.
आणि सगळं व्ह्यू बघा.
हे बघा पडल्यावर
पहाटेचं 6 वाजल्यात, खरं वाजल्यात बरोबर 4:30. आता यांचा फोटोशूट चालू होणार. मला काय फोटो काढायला आवडत नाही
सगळी अंडरपॅन्ट आता आतली वल्ली झाली भावांनो, काय सांगू तुम्हाला.
भावा. अजून वाऱ्यानं वाळली पाहिजे. रेनकोट पडला
हे क्वालिटी व्ह्यू झाला भावांनो.
तर दाखवतो बॅकच्या कॅमेऱ्यानं. फोटोशूट कसं चालू आहे बघा यांचं.
कुठे तर बघितल्यावर वाटत.
पन्हाळा किल्ले पन्हाळा क्वालिटी वाटायला लागली भावांनो. सगळं व्ह्यू बघा, सगळं ढग आले, ढग आले खाली ढग. तर चला नेक्स्ट स्पॉट. आता इथं समोर आलाय वीर बाजी प्रभू यांचा पुतळा. किती धुक्क पडल्यात बघा आणि वारं पण किती सुटले बघा.
हे दुःख नाही, हे ढग खाली आला आहे.
होय, हे सगळे ढगच खाली आले. चिकूला भेटाय ढग आले खाली. ओमकार किती गाराटलाय बघा, ड्रायव्हर ओमकार.
जोरात म्हणते जोरात डायलॉग म्हणतील.
हे माझ्या पिल्ली
कोण पाडशील बाबा घरात घेणार नाही.
तर भावानो कसं वाटतंय? एक नंबर. <laughs> आणि तुम्ही बघू शकताय धबधबा, पन्हाळ्यावरला धबधबा, पाणी फास्टात यायला लागले.
दोन पोरं ह्यातनं गेलते तिकडे, इकडे वाट आहे बाहेर जा हो.
आणि ही गुप्त वाट आहे, सूत्रांच्या माहितीनुसार गुप्त वाट आहे.
तर गाईज आपण बघू शकता इकडं किल्ला आहे मोठा आहे मोठा. आणि इकडं तर गाईज आम्ही आलेलो आहे पन्हाळ्यावरती.
<laughs>
आणि ही बघा काय करायला आले तिकडं. दिसतील काय तुम्हाला धुक्यात? दिसत नसतील तर दाखवत थांबा तुम्हाला. तर तुमची चेहरा दाखवा रे इकडं.
हाय,
काय करायला गेलता खाली?
धावून धबधबा बघून आलो फिरून खाईन.
धबधबा आहे खाली,
मग फोटो काढून आलो.
धबधबा आहे गाईज खाली. आपण जाऊया थांबा नंतर ना.
राहून दे, माघार घ्या. काय नाही एवढ्या वेळान करताय.
हातवर हातवर.
शाहरुख खान.
गौरव कांबळे पण व्हिडिओ करायला लागल्यात. हो का, पोच बघा मैं हो ना. आणि पाठीमागं बघू शकताय सगळं विषय हार्ड. ढगांच्या वरती आम्ही आहे, ढगांच्या वर आम्ही आहे. पब्लिक पण ठीक आहे बघा इथं, ढीग पब्लिक आहे.
फोटो काढा.
चला तर आता जाऊयात त्या पॉइंटला. पब्लिकचं काय व्हिडिओ करायचं काय सपना झाली. हे गौऱ्या त्यात हे बघा पोच बाबाजी. ए हे सपला विषय शेवट रे. हे बघा कसे चालल्यात बघा, एका पाठीमागे एक, एका पाठीमागे एक.
थंडी लय रे भावा.
आता जरा आभाळ कमी आले ना, मगाशी सगळं आभाळ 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 झालं सगळं. ढग ढग ढग. धुकं म्हणतात त्याला, ढग म्हणत नाहीत. कसली बंगलं दिसायला लागल्यात, क्वालिटी बंगला आहेत का फार्म हाऊस आहे काय कळ. पावसात भिजायचं नव्हतं ठरवलेलं, तरी पण पावसात भिजले. हे बघा सलमान खान भिजवत ठेवलेला. गौरव भाई भिजले पावसात.
कॅमेऱ्यात पाणी गेले बहुतेक, पांढरा दिसाले वर.
आणि आता आम्ही मागीलाय रगडा, खायचा नव्हता रगडा, पावसाळ्यात गरम गरम रगडा बाहेर लागतो. दाखवतो तुम्हाला.
द्यायला पाहिजे.
गौऱ्याला रगडा जायना झालाय. चिक्याकच खायली बघा रगडा, कशी खायला बघा रगडा. बॉबी देओल, वडिंग्याचा बॉबी देओल. सगळा पन्हाळा वगैरे फिरून झालेला आहे, सगळं खाऊन पण झालेलं आहे. आणि आता आम्ही चाललोय घरला, बॅक टू होम. अजून पण वातावरण बघू शकताय, किती 6 वाजत आले. हार्ड वातावरण आहे, मस्त एन्जॉय आला, खूप भारी वाटलं. तुम्ही पण या पन्हाळ्याला, पावसाळा सपायच्या आत वेळ काढून या लागते, वेळ नसतोय कुणाला, वेळ काढायला लागतोय. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि एन्जॉय केलेल्या मुवमेंट तुम्हाला कुठली आवडली ती पण सांगा. तर बाय.